पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला. किती गंमत आहे ना पतंग उडवण्यामध्ये, मज्जाच मज्जा. मकर संक्रांतीचा मुहूर्त म्हणजे पतंगप्रेमींसाठी पर्वणीच. हम्म, पण जरा खबरदारीनं घ्या हां. अहो, जीव घेण्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. दे ढील, हा दे ढील असं म्हणत मागं मागं सरकताना पतंगपटू गच्चीवरून खाली कोसळण्याच्या कितीतरी घटना घडलेल्या आहेत. दुचाकी स्वाराच्या गळ्याभोवती मांजा अडकल्यामुळं त्याला प्राण गमवावा लागल्याच्या घटना काही कमी नाहीत. आपला होतो खेळ आणि कुणाला गमवावा लागतो आपला जीव. मित्रांनो, आपलं आयुष्य ही पतंगासारखं स्वैर विहरणारं आणि कधीतरी नियतीकडून हमखास कटलं जाणारं असंच आहे. कितीही उंच उंच गेलो तरी खाली यावंच लागतं. चला तर मग जाणून घेऊया पतंगाच्या इतिहासाबद्दल आणि पतंगप्रेमींच्या ओसंडून वाहणाऱ्या उत्साहाबद्दल. लेखिका लीलाताई वानखेडे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सुलहर सहर्ष सादर करत आहे विचारमंथन पतंग. नवीन वर्षाची सुरुवात मकर संक्रांतीच्या सणानं होते. या सणाचं विशेष म्हणजे पतंग. किंबहुना पतंग उडवण्याचा सण म्हणजे मकर संक्रांत. हा सण अमाप उत्साह घेऊन येतो. याला उत्तरायण असंही म्हणतात. हा सण विषमसंख्येच्या वर्षी पंधरा जानेवारीला येतो आणि समसंख्येच्या वर्षी चौदा जानेवारीला येतो. म्हणजे आता येणारा दोन हजार सव्वीस ही समसंख्या आहे, म्हणून मकर संक्रांत चौदा जानेवारीला. भारतात दरवर्षी आंतरराष्ट्रीय पतंग दिवस साजरा केला जातो. गुजरातमध्ये हा सण फार मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. तिथं सगळेजण गच्चीवर टेप रेकॉर्डर, डी जे लावतात आणि पूर्ण दिवस गच्चीवर सहपरिवार, समस्त मित्रमंडळींसह छोटे छोटे ग्रुप करून पतंग उडवण्याचा मनमुराद आनंद लुटतात. तिथं दहा रुपयांपासून पाचशे ते एक हजार रुपयापर्यंतचे पतंग मिळतात. प्रत्येकाजवळ दोन चार डझन किंवा त्याच्याहूनही अधिक पतंग असतातच. तसंच मांजा गुंडाळण्याची चक्रीसुद्धा विविध रंगात आणि विविध प्रकारात मिळते. या दिवशी सगळेजण जेवणखाण सगळं काही विसरून बेभान होऊन पतंग उडवतात. कितीतरी पतंग काटले जातात, कितीतरी अडकून पडतात, फाटतात, तरीसुद्धा प्रत्येकजण मोठ्या उभारीनं आणि आवेशानं पतंग उडवतोच.
मित्र हो, या सणाच्या कालावधीतलं खाणं म्हणजे गरम गरम भज्यांचा नाश्ता, फरसाण, रंगीत गोड पोहे, खमंग ढोकळे, ड्रायफ्रूट्स टाकलेलं दूध असे एक ना अनेक प्रकारचे खाद्यपदार्थ. सगळं आकाश रंगीबेरंगी पतंगाने छान भरलेलं असतं. प्रत्येक पतंग वेगवेगळ्या आकाराचा आणि वेगवेगळ्या रंगाचा असतो. पूर्वी पतंग रेशमी कापडांपासून तयार केले जायचे असं ऐकिवात आहे. हां, प्राचीन काळी शेतकरी आपली टोपी वाऱ्यानं उडू नये म्हणून दोऱ्यानं बांधत असायचे अशीही माहिती मिळते. पतंगाचा शोध चिनी तत्ववेत्ता मोजून पाचव्या शतकात लावला. तेव्हा पतंगाचा वापर अंतर मोजण्यासाठी आणि वाऱ्याची चाचणी घेण्यासाठी केला जायचा. पतंग रंगीबेरंगी कागद आणि बांबूच्या काड्यांनी बनवले जातात. पतंगावर विविध प्रकारची चित्र काढलेली असतात. मित्र हो, हल्ली पतंग तयार करण्यासाठी बाजारात वेगवेगळ्या डिझाईनचे कागद मिळतात. त्यांची बांधण्याची पद्धत पण ठराविक धाटणीची असते बरं का, आणि ती ठराविक लोकांनाच जमते. पतंगाची बांधणी नीट झाली नाही तर पतंग उडतच नाही. त्याला कन्नी बांधणं असं म्हणतात. मांजा पण वेगवेगळ्या रंगीबेरंगी धाग्याचा असतो. दुसऱ्यांचे पतंग काटण्यासाठी खूप पक्का काचेची पूड लावलेला दोरा वापरतात, पण आता त्याच्यावर बंदी आली आहे. काचेची पावडर लावलेल्या दोऱ्यामुळं खूप नुकसान होतं. पक्ष्यांच्या माना कापल्या जातात. रस्त्यावरून दुचाकीवर जाणाऱ्यांच्या गळ्याभोवती मांजा अडकला तर गळा कापला जातो. प्रसंगी जीवितहानी होण्याच्या घटनासुद्धा घडतात. असा मांजा वापरायला सक्त बंदी असूनही काही मुलं काचेची पूड लावलेला मांजा वापरतातच. मित्र हो, पतंग उडवणं ही पण एक नशाच आहे, ते एक दिव्यच आहे. आमची मुलं लहान होती तेव्हा ते घरी अक्षरशः खलबत्त्यात काचा कुटायचे. काचेच्या पावडरमध्ये सरस टाकून किंवा खळ लावून मांजा तयार करायचे. पतंगासाठी रंगीत कागदांची घडी घालून ते चौकोनी आकारात कापायचे आणि बांबू भिजत घालून त्याच्या बारीक बारीक काड्या करायचे. आठ दिवस हाच उद्योग चालायचा. काड्या कशा बांधायच्या हे शिकण्यासाठी त्यांना वारंवार मित्रांकडे जावं लागायचं. मग पतंग उडवण्यासाठी गच्चीवर जायचं. गच्चीला जिना पण नसायचा. खिडकीच्या भिंतीवर चढून जायचं. फार मोठी जीवघेणी कसरतच करावी लागायची. पतंग उडवण्याच्या धांदलीमध्ये काही मुलांना गच्चीवरून खाली पडल्यामुळं आपला जीव गमवावा लागल्याच्या घटनाही हमखास घडायच्या. दरवर्षी अशा दुर्दैवी घटना कुठं ना कुठं घडल्याचं अगदी आजही ऐकायला येतं.
पतंग उडवताना मुलगा खाली पडला, कुणाच्या गळ्यात मांजा अडकून जीव गेला, कुणाच्या हातात मांजा अडकल्यामुळं हात कापला, अशा घटना वारंवार घडून सुद्धा हा खेळ काही बंद होत नाही. पतंगाला ढील देण्याच्या नादात मुलं मागं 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 सरकतात आणि तोल जाऊन खाली कोसळतात. एक गंमत म्हणजे दुसऱ्याचा पतंग जेव्हा काटला जातो तेव्हा तो कुणाच्या तरी मांज्यात अडकून फाटला जातो आणि खाली कोसळतो. त्याचा मांजाही जर मजबूत असेल तर पतंग सहसा अटकत नाही आणि फाटतही नाही. तो संथ डोलत डोलत आकाशात शांत उडतच असतो. पतंग उडवणं सोपं नाही. अहो, तो जेव्हा उंचच उंच आकाशात उडतो ना तेव्हा जड होतो. त्याच्यावर नियंत्रण ठेवायला खूप मेहनत घ्यावी लागते. कधी कधी दुसऱ्याजवळ चक्री द्यावी लागते. हातात दोरा धरायला सुद्धा खूप ताकद लागते. हा, पतंग उडवणं ही सुद्धा एक कलाच आहे. पतंगावरती खूप गाणी आहेत. चली चली रे पतंग मेरी चली रे. पतंग आकाशात जातो तेव्हा मुलं खूप आनंदी होतात. त्याचा डौल पाहून खूप भारी वाटतं. आता पतंगांना वेगवेगळ्या आकारात सजवलं जातं. वेगवेगळ्या रंगाच्या पट्ट्या लावतात, त्यात दिवे लावतात, शिट्ट्या लावतात, खूप लांब लांब शेपट्या लावतात. आपल्याकडं मुलीचं किंवा मुलाचं लग्न झालं की पहिला संक्रांत सण उत्साहात साजरा करतात. त्यावेळी या पतंगांचं खूप कौतुक असतं. हलव्याच्या दागिन्यांची, काळ्या साड्यांची एकमेकांकडे देवाणघेवाण होते. तसंच लहान मुलांचं बोरन्हाण करताना पतंगाचं डेकोरेशन करतात. पूर्वी एक कार्ड मिळायचं. छोट्या पाकिटात रंगीत हलवा घालून त्याच्यावर पत्ता लिहून आपल्या नातेवाईकांकडे तिळगुळ पाठवले जायचे. आता ती प्रथा बहुधा बंद झाली असावी, प्रमाण कमी झालं आहे. मकर संक्रांतीचा हा सर्वात महत्त्वाचा सण आजही भारतात फार मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मित्रांनो, हा सण तसा खूप जुना आहे बरं का. इंडोनेशियातल्या मुना बेटावर असलेल्या गुहेमध्ये एका ठिकाणी सुमारे बारा हजार वर्षापूर्वीच्या चित्रांमध्ये पतंग पाहायला मिळतो. हम्म, बघा, चीनमध्ये सुमारे सात हजार वर्षापूर्वी पतंगाचा वापर होत असल्याचं निदर्शनाला आलेलं आहे. तिथं पतंगाचा वापर दोन ठिकाणांमधलं अंतर मोजणं, वाऱ्याची दिशा पाहणं, सैन्याला गुप्त संदेश पाठवणं अशा कामांसाठी केला जायचा. दिशा दाखवणारे फुग्यासारखे लांब पट्टे माहीत होते, पण पतंगाविषयीची माहिती मार्को पोलो यांनी प्रथम युरोपला नेली. अफगाणिस्तानात गुढीपरंबाजी म्हणून तर पाकिस्तानमध्ये गुढीबाजी किंवा पतंगबाजी म्हणून हे पतंग उडवणं प्रसिद्ध आहे. जगभर विविध सैन्य दलांकडून हेरगिरी करणं, गुप्त संदेश पाठवणं, छायाचित्रण करणं, काही हलक्या प्रकारची शस्त्र पाठवणं अशा कामांसाठी पतंगाचा वापर केला जायचा.
पॅलेस्टाईनच्या सैनिकांनी इस्रायल व्याप्त गाझा प्रदेशात पतंग बॉम्ब वापरून तिथली पिकं जाळली होती. त्यामुळं इस्रायलचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं होतं. भारतात पतंग कधी आला हे निश्चित सांगता येणं कठीण आहे, पण देशभरातल्या पूर्वीच्या अनेक संतकवींच्या रचनांमध्ये पतंगाचं वर्णन आणि उल्लेख आपल्याला दिसून येतो. संत एकनाथ, संत तुकाराम यांच्या रचनांमध्ये पतंगाचं वर्णन आपल्याला आढळून येतं. इसवी सन बाराशे सत्तर ते इसवी सन तेराशे चाळीस या काळामध्ये संत नामदेव यांनी लिहिलेल्या मराठी आणि हिंदी भाषेतल्या काव्यांमध्ये पतंगाचा उल्लेख महत्त्वाचा आहे. त्यांनी लिहिले, आणिले कागद साजिले गुडी, आकाशमंडल छोडी, पाच जनासो बात बताडो, चितसो दोरी राखीला. भारतात पतंग या शब्दाचा प्रथम वापर कवी मंजर यांनी इसवी सन चौदाशे बेचाळीसमध्ये लिहिलेल्या मधुमालती या रचनेत दिसतो. त्यांचे शब्द असे आहेत, पाती बांधी पतंग उतराई, पाती बांधी पतंग उतराई, दियो तोही जो पियमह जाई. पतंगाचं आकाशात उंच विहरणं आणि तरीही जमिनीशी धाग्यानं बांधलेलं असणं, पतंग काटला गेल्यावर आकाशातच गटांगळ्या खात भरकटत जाणं, या गोष्टी साहित्य क्षेत्राला खूप भावल्या. त्यामुळं अगदी आजसुद्धा भारतीय भाषांमधल्या साहित्यामध्ये, चित्रपटांमध्ये पतंगावरच्या कविता आहेत, गीतं आहेत. गीतांमध्ये पतंगाची उपमा फार लोकप्रिय आहे. गुजरातमध्ये सरकारी पातळीवरून आंतरराष्ट्रीय पतंग स्पर्धेचं सात जानेवारीपासून पंधरा जानेवारीपर्यंत इंटरनॅशनल पतंग फेस्टिवल आयोजित केला जातो. त्यात कितीतरी देश सहभागी होतात. तिथं अनेक वेगवेगळ्या गोष्टी अनुभवायला मिळतात. रस्त्यावर ठिकठिकाणी रंगीबेरंगी आणि विविध आकाराच्या पतंगांचे असंख्य स्टॉल लागतात. मित्र हो, दुसरं असं की अगदी ताजा खाद्यपदार्थ बनवून घ्यावा तसा तिथं ताजा ताजा मांजा बनवून दिला जातो. तिथं दुकानांचं स्वरूप बघून असं वाटतं की तिथले लोक पतंग आणि मांजा बहुतेक किलोच्या भावात घेत असतील. अनेक व्यापारी कंपन्या आणि ऑफिसेसमध्ये पतंगाची सजावट केली जाते. इतकंच काय, मंदिरामध्ये सुद्धा पतंग पाहायला मिळतात. देवाच्या मूर्तीभोवती सुद्धा छोट्या मोठ्या आकारातले रंगीत पतंग आणि त्याचबरोबर फिरक्यांची सजावट पाहायला मिळते. आता नवीनच ऐकले बरं का की मांजापासून होणारा धोका टाळण्यासाठी गुजरातमध्ये एक युक्ती आणलेली आहे. ती कोणती युक्ती आहे? ती म्हणजे वाहनाच्या पुढं दोन्ही हँडलला जोडणारं एक उंच लंबवर्तुळाकार इंग्रजी उलटं यू हे अक्षर बनवून बसवलं जातं.
उलटं यू. गाडीवर बसलेल्या माणसाच्या उंचीपेक्षा अधिक उंचीचं ते उपकरण असतं. ते व्यक्तीच्या अगदी जवळ असल्यामुळं तुटलेल्या पतंगाचा मांजा अचानक जरी समोर आला तरी तो थेट गळ्याला लागत नाही, तर तारेवर अडकून मागं टाकला जातो. अशा रीतीनं बेजबाबदारपणामुळं किंवा अनावधानानं घडणारा जीवघेणा अपघात टाळला जातो. असा हा पतंगाचा सण सर्वांना खूप खूप आवडतो. सगळेजण त्याचा भरपूर आनंद लुटतात. परत येणाऱ्या वर्षाची आतुरतेनं वाट पाहतात. मित्र हो, पतंग आणि आपलं जीवन यात एकच साम्य आहे. विशिष्ट उंचीवर असेपर्यंतच कौतुक होतं आणि तोपर्यंतच त्या उंचीची किंमत असते. ती उंची एकदा का गमावली, इच्छा असो नसो ती गमवावीच लागते. मग कौतुक आणि किंमत दोन्हींचाही लय होतो. मित्र हो, आत्ताच आपण पतंग महोत्सव, पतंग उडवण्याची कौशल्य आणि त्यातले धोके याबद्दलची विस्तृत माहिती ऐकलीत. लेखिका लीलाताई वानखेडे, त्यांचा मोबाईल क्रमांक double nine eight seven six four six three seven six, नव्याण्णव सत्याऐंशी चौसष्ट त्रेसष्ट शहात्तर. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six. तर पतंग उडवताना आत्ता ऐकलेल्या लेखातले धोके लक्षात ठेवा आणि ते टाळण्याचा प्रयत्न करा आणि पतंग उडवण्याचा मनसोक्त आनंद लुटा.